विद्यानगरी अशी ख्याती असणाऱ्या शिवाजी विद्यापीठात विद्यार्थ्यांशी संबंधित अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. तसंच विविध शैक्षणिक समस्याही विद्यार्थ्यांना भेडसावत आहेत. याच्या विरोधात जिल्ह्यातील आंबेडकरी संघटना एकोणतीस जुलै रोजी कुलगुरू कार्यालयावर धडक मारून जाब विचारणार आहे. शिवाजी विद्यापीठात गेल्या काही दिवसांपासून विविध शैक्षणिक समस्या निर्माण झाल्यात. अनेक अधिविभागांना पुरेसे विद्यार्थी मिळालेले नाहीत, तर पत्रकारिता अभ्यासक्रमासाठी अजूनपर्यंत एकाही विद्यार्थ्यानं प्रवेश घेतलेला नाही. या सर्वावर विचार करण्यासाठी शनिवारी जिल्ह्यातील आंबेडकरी संघटनांची बैठक शाहू स्मारक भवनमध्ये झाली. प्राध्यापक शहाजी कांबळे आणि रुपा वायदंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या बैठकीत शिवाजी विद्यापीठाच्या कामकाजाविषयी अनेक कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. यातूनच एकोणतीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता कुलगुरू कार्यालयावर धडक देऊन डॉक्टर दिगंबर शिर्के यांच्यासह प्रशासकीय अधिकाऱ्यांना जाब विचारला जाणार आहे. यातूनही विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लागले नाही तर आंदोलन छेडण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. बैठकीला विजय काळेबाग, बाळासाहेब भोसले, प्रमोद कदम, संजय जिरंगे, सुभाष देसाई, मारुती गायकवाड यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.